HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज नऊ ऑगस्ट सर्व स्वातंत्र्य सैनिकांना, हुतात्म्यांना मी आजच्या दिवशी आदरांजली अर्पण करतो.
ऐ मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गंवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए.
सामाजिक कार्यकर्ते निखिलदादा पवार हे सतत मागच्या वर्षीपासून आग्रही होते की हुतात्मा स्मारकामधील अभ्यासिका याच्यामध्ये चांगली सुधारणा व्हावी, परंतु जागेअभावी तिथं सुधारणा करण्यास वाव नव्हता. म्हणून त्यांचा एक प्रस्ताव होता की याला लागूनच महापालिकेच्या निधीतून एक अभ्यासिका चांगल्या पद्धतीनं झाली पाहिजे, जेणेकरून वाढीव विद्यार्थी संख्येवर त्यांना अभ्यासासाठी ही सुविधा उपलब्ध होईल. मग त्या दृष्टीने महापालिकेनं तयारी केली होती आणि त्यासाठी मंजुरी दिलेली आहे. याचबरोबर विधान परिषदेचे सन्माननीय आमदार सत्यजित तांबे साहेब यांच्या निधीतून सुद्धा जिल्हा नियोजन विकास मंडळाकडून पंच्याहत्तर लक्ष रुपयाचा निधी मंजूर होता. त्यासाठी एक जागाही निश्चित करण्यात आली होती, परंतु त्या परिसरातील नागरिकांनी सदरील जागा आम्हाला अन्य कारणासाठी वापरात घ्यावयाची आहे म्हणून ही जागा न घेता एक दुसरी जागा आपण सुचवावी असं आम्हाला सुचवलं आणि त्याचाच धागा पकडून निखिल दादांना मी विनंती केली की आपण जी पन्नास लाख रुपयाची अभ्यासिका इथं करणार होतो तर ती आपण अन्यत्र तो निधी मंजूर आहेच ते करू, परंतु हा जो निधी मंजूर आहे शासनाचा त्याच्यामधून एक अभ्यासिका ही आपण हुतात्मा स्मारकाच्या बाजूच्या जागेमध्ये करू. तर त्यांनी त्याला होकार दर्शवला. त्याची वर्क ऑर्डर वगैरे सुद्धा सर्व झालेली आहे आणि त्याचं आज आपण इथं भूमिपूजन केलेलं आहे.
हो रहा है भूमि पूजन, बधाई हो बधाई हो, हो रहा है भूमि पूजन, बधाई हो बधाई हो. भूमे भूमिप सर्वस्वे भूमिपाल परायणे, भूमिपा अहंकार रूपे भूमि देहि च भूमि दे. भूमे भूमिप सर्वस्वे भूमिपाल परायणे, भूमिपा अहंकार रूपे भूमि देहि च भूमि दे. भूमे भूमिप सर्वस्वे भूमिपाल परायणे.
सन्माननीय आमदार सत्यजित तांबे साहेब यांच्या निधीतून मालेगाव महानगरपालिकेतर्फे हुतात्मा स्मारक येथे पंच्याहत्तर लक्ष रुपयाची या ठिकाणी अभ्यासिका निर्माण होत आहे. या अभ्यासिकेच्या निमित्ताने या ठिकाणी संगणक कक्ष असेल, विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी आवश्यक असलेले जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सर्व निर्माण करण्यात येणार असून सन्माननीय आयुक्त साहेबांनी आता या ठिकाणी सांगितलं की दोन हजार स्क्वेअर फीटाचा हा हॉल आणि त्याच्यातला अंतर्गत फर्निचर, नंतर टॉयलेट बाथरूम्स, त्याचबरोबर ग्रीन स्पेस, त्याचबरोबर विद्या विद्यार्थ्यांना पुस्तकं ठेवण्यासाठीचे जे काही सेल्फ्स वगैरे असतात ते त्यात निर्माण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आयुक्त साहेबांनी पन्नास लक्ष रुपयाचा निधी मार्च महिन्यापासून या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची जी काही मान्यता दिली होती ते प्रकरण फक्त बांधकाम परवानगीमुळे अडलेलं होतं. ते पण या ठिकाणी निधीचा विषय आणि बांधकाम परवानगीचा विषय सन्माननीय आयुक्त साहेबांनी तीन दिवसात अतिशय तातडीने सर्व अधिकाऱ्यांना एकत्र बसवून आणि इथलं जुनं इन्फ्रास्ट्रक्चर होतं, इथल्या कागदपत्रांच्या काही काही अपूर्तता होत्या त्या पूर्ण करून घेऊन स्वतः जातीने लक्ष देऊन तीन दिवसात या ठिकाणची पूर्ण मोजणी क्लिअर करून या जागेची निश्चिती करून घेतली. उर् उर्वरित निधीमध्ये या ठिकाणी उद्यान विकसित करण्यासाठीचा जो काही गेल्या वर्षभरापासूनचा त्यांचा आमचा विषय चालू होता तो देखील या ठिकाणी मार्गी लासेल लागेल अशी मला अपेक्षा आहे. त्याचबरोबर सन्मान्य आयुक्त साहेबांनी मागील काळामध्ये या ठिकाणी खुर्च्या असतील, त्याचबरोबर काही इतर दुरुस्तीचा विषय असेल तो देखील या ठिकाणी मार्ग लावला. त्यामुळे वर्षभरात या ठिकाणी चांगल्या प्रकारे सन्मा क्रांतीवीरांना क्रांतीवीरांच्या संघर्षाला साजेसं आणि मालेगाव शहराच्या इतिहासाला एक चांगली वास्तू, ज्या वास्तूचं एक ऐतिहासिक फार महत्त्व आहे, पवित्र वास्तू म्हणून आम्ही या वास्तूकडे कायम बघत आलेलो आहोत. या वास्तूच्या सुशोभीकरणासाठी आणि या वास्तूच्या इतर डेव्हलपमेंटसाठी आणि भविष्यात एक प्रेरणादायी स्मारक आणि या ठिकाणून आतापर्यंत चाळीस ते पन्नास विद्यार्थी अभ्यास करून शासकीय सेवेत जे दाखल झाले त्यांच्या माध्यमातून एक दे, देशाला नवी पिढी, भावी पिढी, संघर्षाच्या इतिहासाची पिढी निर्माण व्हावी यासाठी त्यांनी जे काही सहकार्य केलं त्याबद्दल सन्माननीय आयुक्त रवींद्र जाधव साहेब यांचा स्वतंत्र सैनिक उत्तराधिकारी संघटनेच्या वतीने, आम्ही मालेगावकर विधायक संघर्षाच्या संघर्ष समितीच्या वतीने मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हे काम उच्च गुणवत्तेचं आणि वेळेत पूर्ण होईल अशी ठेकेदाराकडनं अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर या कामासाठी प्रभाग अधिकारी साहेब आणि शहर अभियंता असतील, उपअभियंता असतील आणि गांगुडे साहेब या ठिकाणचे कनिष्ठ अभियंता यांचं देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सहकार्य केल्याबद्दल नगररचना विभागाचे आबुनकर साहेब यांचेही आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.